इथं आलं तर चालेल.
परंतु आताचं हे जे अभियान आहे दादा, आम्हाला पार्टीनं थोडी ताकद देण्याची गरज आहे. हे मिस कॉलचं फक्त आम्हाला काय पाहिजे आहे, हा मिस कॉल नंबर, जो नंबर आपण जाहीर करणार आहोत हा नंबर जर या महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचला तर लोक त्याच्यावर मिस कॉल देतील ना. ज्याला वाटेल की मी राष्ट्रवादीचा सभासद व्हायचा आहे, एखाद्या महिलेला वाटेल, एखाद्या युवकाला वाटेल, एखाद्या युवतीला वाटेल, तिच्यापर्यंत तो नंबर तरी पोहोचला पाहिजे. याच्याकरिता टीव्हीवर ज्या जाहिराती स्क्रोल असतात, खाली पट्टी जाते टीव्हीवर बातम्यांच्या खालून या किंवा कुठलीही मालिका चालू असेल की खालून एक स्क्रोल जातो, या स्क्रोल पुरती आमची व्यवस्था करून दिली तर हे जे खऱ्या मनापासून घरात घरात बसलेले पवार साहेबांना मानणारे, राष्ट्रवादीला मानणारे हे जे लोक आहेत, हे लोक बाहेर येतील. काय करायचं यांचे नंबर देऊन? उद्या हे सभासद झाले, मिस कॉल दिला सभासद झाले, काय करायचं यांचं? यांच्या मोबाईल नंबरवर उद्याच्याला व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला बल्कमध्ये पक्षाचं केलेलं काम, पवार साहेबांनी केलेलं काम, दादा आपण केलेलं काम तुमच्या हातात, आता तुमच्या समोर हे विकासाचं महाराष्ट्र मॉडेल म्हणून पुस्तक प्रत्येकाच्या हातात दिलेलं आहे. आम्ही काय काम केलं हे आमच्या कार्यकर्त्याला नीट सांगता येत नाही, म्हणून हे विकासाचं महाराष्ट्राचं मॉडेल हे पुस्तक आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आलं. आपल्या पवार साहेबांनी, अजितदादांनी आपल्या सरकारमध्ये असताना मागच्या पंधरा वर्षामध्ये किती मोठं काम केलेलं आहे. आज आज एकही मंत्री यांचा एवढं काम करू शकत नाही किंवा सध्या ते काम होत नाही, याची तुलनात्मक मांडणी आपल्याला या माहितीच्या माध्यमातून होऊ शकते. आणि या अशा मिस कॉल जे आपल्याकडे गोळा होतील, जे ईमेल आपल्याकडे येतील, त्याच्यावर एकत्रितरित्या त्या लोकांपर्यंत ते पाठवता येईल. काय होतं, एका बाजूनेच प्रचार होतो, एका बाजूने जाहिरात होते आणि एकच बाजू फक्त लोकांच्या लक्षात येते, दुसरी बाजू लक्षातच येत नाही. आपण जोपर्यंत म्हणणार नाही, आजच्या या मंत्रिमंडळामध्ये एवढा मुख्यमंत्र्यापासून ते भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या एकाही मंत्र्यात सगळे जेवढे मंत्री आहेत यातला एक तरी मंत्री सकाळी सात वाजता मंत्रालयामध्ये दिसतोय का, ह्याची तुलना आपण करत नाही. आमचा एक नेता होता, आमचा एक मंत्री होता, जेव्हा तो सकाळी सात वाजता शिपाई येण्याच्या अगोदर मंत्रालयामध्ये लोकांची कामं करण्यासाठी हजर असायचा.
एक बंद होणार नाही, झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही काम केलं, एवढं लोकांची सेवा केली, मरमर कष्ट घेतले, लोकांना हे जोपर्यंत वेगळी बाजू समजावून सांगणार नाही तोपर्यंत ते पटणार नाही. सांगावं लागेल की यांचे बारा वाजेपर्यंत झोपा काढत असतात आणि आमचे पहाटे पाच वाजता उठून सकाळी सात वाजता मंत्रालयामध्ये कामाला उपलब्ध होते. आता थोडासा तुलना करायला शिका, त्यांनी काय केलं, आम्ही काय केलं आणि हे लोक काय करतायत ह्याची कुठं तुलनात्मक मांडणी झाली पाहिजे. कार्यकर्त्यांना आपल्या काम करायला लागला, इथून पुढचा काळ बदललेला आहे. कार्यकर्ता काम करतो, उद्याच्याला त्याच्या गावातलीच लोक त्याचं ऐकतातच असं नाही. आता स्वतंत्र झाल्या, लोक इंडिपेंडंट झालेत, लोकांच्या गरजा कमी झालेल्या आहेत. लोकांना आता प्रत्येक वेळेला कार्यकर्त्याची आवश्यकता लागते असं नाही. म्हणजे त्यामुळे एकाच मागं उभं राहायची जी पद्धत राहिलेली नाही. याच्याकरिता वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला लोकांपर्यंत जावं लागणार आहे. ही सभासद नोंदणी मोहीम ही याचं अतिशय महत्वाचं आणि मूलगामी काम करणार आहे. राज्यातलं खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेटवर्क, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढची जनरेशन या आपल्या सभासद नोंदणीच्या माध्यमातून उभा राहणार आहे. माझा जिल्हाध्यक्ष जो आज जो जिल्ह्याच्या अध्यक्ष पदावर आहे तो जिल्ह्याचा अध्यक्ष देखील संघटनात्मक संघटनात्मक दृष्ट्या त्या जिल्ह्यामध्ये ताकदीने उभा राहणार आहे. कारण त्याच्याकडे प्रत्येक ग्रामपंचायतीतला किमान एक तरी कार्यकर्ता मोबाईल नंबर सकट हे त्याच्या हातात असणार आहे, त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये असणार आहे. ही यंत्रणा उभा राहणं गरजेचं आहे. आमची अपेक्षा सत्तर टक्के यशाची, शंभर टक्के यश कुठल्याही प्रोग्राममध्ये मिळत नसतं. सत्तर ते ऐंशी टक्के जरी यश मिळालं तरी मराठवाडा आणि विदर्भामध्ये पुढच्या वेळेला आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीला दादा आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीला उपयोग होतो. अडचणी अनेक आहेत दादा. संघटनेमध्ये बदल करावे लागतात, संघटनेमध्ये पुनर्रचना करावी लागते. आता जिल्ह्याचे अध्यक्ष काही आमचे चाळीस वर्षाचे झालेत, काही पस्तीस वर्ष, छत्तीस, अडोतीस, बेचाळीस वर्षाचे झालेत, बदलता येत नाही. तालुक्याचे अध्यक्ष बदलता येत नाही, तिथल्या स्थानिक लोकांनी सांगितल्याशिवाय काहीच करता येत नाही. मी दादा सहा महिने झालं प्रपोजल दिलंय, जवळपास सात आठ जिल्हाध्यक्ष आपल्याला बदलायचे, बदलायलाच परवानगी मिळत नाही. त्यामुळे काय होतं, काम करताना अडचण येतात. एखाद्या धुळ्याचा अध्यक्ष बदलायचा असेल तर उमेश पाटलाला जाऊन धुळ्यात निवडणूक लढवायची नाहीये. धुळ्यातली अडचण झालेली आहे, धुळ्यामध्ये अध्यक्ष देणं गरजेचं आहे. तिथं निवडणुका लागलेल्या आहेत, तिथली स्थानिक स्वराज्य ग्रामपंचायत काही ना काही तिथं आणलेलं आहे. तिथली लोक सांगतायत की आमच्याकडे युवकचा अध्यक्ष काम करत नाही, बदलला पाहिजे. जळगावची परिस्थिती, अशा अनेक काही जिल्ह्यामध्ये परिस्थिती अडचणीच्या झालेल्या आहेत, परंतु निर्णय वेळेत झाले पाहिजे. ह्या संघटनेच्या विषयाकडे अतिशय गांभीर्याने बघण्याची गरज आहे. याच्यासाठी विशिष्ट असा वेळ देण्याची गरज आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान मिळत नाही, कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत, मगाशी लोकांनी मांडल्या. आपण जरा